खासदार सुप्रिया सुळे, अमोल कोल्हेंसह अनेक खासदारांचं निलंबन. दोन्ही सभागृहात मिळून एकूण 141 विरोधी खासदारांवर कारवाई. खासदार निलंबनावर इंडिया आघाडीच्या बैठकीत चर्चा होऊ शकते. शरद पवारांची Saam TVला एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया. संसद घुसखोरी प्रकरणावरून विरोधकांच्या भूमिकेवर मोदींची टीका. विरोधक चूक करत असल्याचं मोठं वक्तव्य. इंडिया आघाडीला चेहरा ठरवावाच लागेल, उद्धव ठाकरेंचं ठाम प्रतिपादन. दिल्लीत इंडिया आघाडीच्या बैठकीकडे लक्ष. जातनिहाय जनगणनेला संघाचा विरोध, आरक्षणाचं मात्र समर्थन. संघाच्या भूमिकेमुळे महायुतीची कोंडी. अधिवेशनापूर्वी शिंदे फडणवीस आणि अजितदादांची बैठक. मराठा आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्री अधिवेशनात काय भूमिका मांडणार याकडे लक्ष. रविकांत तुपकर पोलिसांच्या ताब्यात, विधानभवनाकडे जाणारा मोर्चा अडवला. आम्ही नक्षलवादी आहोत का, तुपकरांचा सवाल.